कन्नड तालुक्यातील विटखेडा येथे पर्यावरणासाठी तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण सवाई यांनी स्वखर्चाने पाचशे विविध प्रकारच्या झाडांची येथील मुस्लिम कब्रस्तान तसेच स्मशानभूमीत लागवड केली आहे. यामध्ये नारळ, चिंच, वड, जांभूळ, लिंब, रबर आदी झाडांची लागवड मान्यवर आणि बचत गटाच्या महिला वर्गाच्या हातून करण्यात आली. गावचे तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण सवाई यांनी सांगितले आहे की वातावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येक घरासमोर, शेतातील बांधावर, मोकळ्या जागेत एक झाड लावणे गरजेचे आहे. आपल्या स्वखर्चाने आपण हे झाड देत आहोत, परंतु याच्या संवर्धनाची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी झाडं लावताना गावच्या सरपंच संगीता लक्ष्मण सवाई, सोसायटी चेअरमन देविदास पांडव, तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण सवाई, ग्रामपंचायत ग्रामसेवक अभिजित हरपडे, तलाठी दांडगे, कचरू सवाई, पोलीस पाटील जालिंदर जिते, ग्रामपंचायत सदस्य हिराबाई दिवेकर तसेच बचत गटाच्या महिलांची आणि ग्रामस्थांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सय्यद मुजीब अली, देवगाव रंगारी, कन्नड.